मलिकवाडात शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं जल्लोषी स्वागत. मलिकवाड सदलगा येथे प्रतिष्ठापना करण्यात येत असलेल्या भव्य अशा अश्वारूढ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं मलिकवाड नगरीत समस्त शिवप्रेमी, मराठा, लिंगायत, मुस्लिम, धनगर, दलित यांच्यासह इतर धर्माच्या नागरिकांच्या उपस्थितीत जय हिंद असोसिएशनच्या कमानी येथे भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायतीच्या अध्यक्ष, सदस्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करून पुष्पवृष्टी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. त्यानंतर स्वागत करून शिवरायांची घोषणाबाजी करण्यात आली. शनिवारी दिनांक 10 रोजी चिकोडीत शिवाजी महाराजांची मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर चिकोडी मार्गे हिरेकोडी, नंदीवाडी, नंदी एकसंबा शहरात भव्य स्वागत करण्यात आलं. रविवार दिनांक 11 रोजी सकाळी 7 वाजता बसस्थानकावरात शिवपुतळा दाखल होताच शिवप्रेमी ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती. त्यानंतर ग्रामपंचायत अध्यक्ष सुवानिता इंगळे यांनी पूजन व मल्लिकार्जुन संस्थेचे संस्थापक AD Ingale यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर शिवपुतळ्याचं सदलग्याकडे प्रस्थान झालं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पाटील, दिलावर नदाफ, शमा जमादार, लक्ष्मी नडविनमणी, अनिता लक्कोळे, राजू मुल्ला, रावसाहेब कुंभार, बाबासो पाटील, शेखर पुजारी, सुजित नडविनमणी, संतोष कट्टीकर, फिरोज जमादार, अनिल कोळी, उत्तम कोळी, रामा कोळी, बाबासो कट्टीकर, गणा कोळी यांच्यासह शिवप्रेमी, अंगणवाडी आशा कार्यकर्त्या, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने.